नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या युट्युब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण contonment board ahmednagar याचा जो अर्ज आहे हा कशा प्रकारचा भरायचा आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर अहमदनगर contonment board या ठिकाणी 40 जागेसाठी भरती निघालेली असून यामध्ये सफाईगार, चौकीदार, शिपाई, प्लंबर, लिपिक यासारख्या पदांचा समावेश आहे. याबाबतचा सविस्तर व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. जो तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, त्यावरून तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत हा जो अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे. तर यामध्ये मी जी माहिती भरलेली आहे सर्व अंदाजे भरलेली आहे, ठीक आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती भरताना तुमचं जे सर्व डॉक्युमेंट आहे ते समोर ठेवून भरावे लागेल. आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला हा अर्ज कशा प्रकारे भरायचा आहे. तर एक तर हा अर्ज पूर्ण इंग्लिशमध्ये भरायचा किंवा हिंदीमध्ये भरायचा. तर आपण हा अर्ज इंग्लिशमध्येच भरू. बा application for the post of या ठिकाणी तुम्हाला पदाचं नाव लिहावं लागेल. जसं मी लिहिलं सफाई कर्मचारी, ठीक आहे. मला सफाई कर्मचारी या पदासाठी अर्ज भरायचा आहे म्हणून या ठिकाणी मी सफाई कर्मचारी लिहिलं. तुम्ही सफाई कर्मचारी व्यवस्थित लिहायचं, माझं थोडं बाहेर गेलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित चांगल्या अक्षरात लिहायचं सफाई कर्मचारी, ठीक आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला कास्ट लिहायला लागेल. तुम्हाला ज्या कास्टसाठी अर्ज भरायचा आहे, म्हणजे ज्या कास्टमध्ये तुम्हाला अर्ज भरायचा आहे तुम्ही कास्ट लिहायची. ज्या कास्टचे विद्यार्थी आहे त्या कास्टमध्ये तुम्ही अर्ज भरायचा. जर तुमच्या कास्टमध्ये या ठिकाणी जागा नसेल तर तुम्ही ओपनमध्ये पण अर्ज भरू शकता. समजा SC कास्टला सफाई कर्मचारी जागा नाही आहे तर SC कास्टवाले ओपनमध्ये अर्ज भरू शकता, पण त्यांची जी वयोमर्यादा आहे हे ओपन कॅटेगरीमध्ये बसली पाहिजे, तेव्हाच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येतो. तर या ठिकाणी तुम्हाला फोटो चिटकायचा आहे आणि या डब्यात तुमची सिग्नेचर करायची, सिग्नेचर बरोबर करायची. इथं फोटो चिटकायचा आणि या ठिकाणी सिग्नेचर करायची. तर या ठिकाणी तुम्हाला पूर्ण नाव लिहावं लागेल, ठीक आहे. तुमचं जे काही पूर्ण नाव असेल ते पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं. फुल नेम ऑफ कॅन्डिडेट पूर्ण नाव या ठिकाणी लिहायचं. बीमध्ये बघा, बीमध्ये तुम्हाला जेंडर विचारलेला असेल, मेल असेल मेल करायचा, फिमेल असेल फिमेल करायचं. मी या ठिकाणी मेल केलेलं आहे. नंतर आहे डेट ऑफ बर्थ. या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख लिहावी लागेल. जे जन्मतारीख तुमच्या TCवर असेल, तुमच्या 10वीच्या बोर्ड सर्टिफिकेट किंवा 12वीच्या बोर्ड सर्टिफिकेटवर असेल, ते जन्मतारीख तुम्हाला या ठिकाणी बरोबर लिहावे लागेल. तर या ठिकाणी तुम्हाला 3 जानेवारी 2023 लक्षात ठेवा, 3 जानेवारी 2023 या दिवशी तुम्ही किती वर्षाचे होता, किती महिन्याचे होता आणि किती दिवसाचे होता हे लिहावं लागेल, ठीक आहे. आता हे तुम्हाला एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करायचा गुगलवर जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला जन्मतारीख काढता येणार आहे. मी लिहिलेला आहे 30 वर्ष 2 महिने आणि 17 दिवस, ठीक आहे मित्रांनो. हे तुम्हाला तुमची जन्मतारीख एज कॅल्क्युलेटरचा उपयोग करून काढावी लागेल. तर ईमध्ये तुम्हाला तुमच्या वडिलाचं नाव लिहावं लागेल. या ठिकाणी तुमच्या वडिलाचं नाव लिहायचं. नंबर 2 बघा, या ठिकाणी तुम्ही जर हँडिकॅप असाल तर इथे येस करायचं आणि कोणत्या प्रकारचे हँडिकॅप आहे तर हे यावर क्लिक करायचं, ठीक आहे. हँडिकॅप नसेल तर या ठिकाणी नो करायचं.
या ठिकाणी तुम्ही जर माजी सैनिक असाल तर या ठिकाणी येस करायचं, नसाल तर या ठिकाणी नो करायचं. माजी सैनिकवाले येस करू शकतात इथं. ठीक आहे, मी इथं नो नो केलेलं आहे कारण मी यापैकी काहीच नाही आहे. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमचा पत्ता लिहावा लागेल. पूर्ण जो पत्ता तो लिहायचा, जसं मी लिहिलं ॲट पोस्ट चाकूर, ठीक आहे, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती, स्टेट महाराष्ट्र. पिनकोड या ठिकाणी टाकायचा आणि या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर लिहायचा. ठीक आहे, हे तालुका म्हणजे जे जे तालुका मी या ठिकाणी लिहिलेला आहे हे या ठिकाणी लिहिलं नाही तरी चालेल. तुम्ही असं लिहायचं ॲट पोस्ट चाकूर, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती, स्टेट महाराष्ट्र. तुम्ही तुमचा पत्ता या ठिकाणी बरोबर व्यवस्थित लिहायचा. ठीक आहे, तसेच या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी पिनकोड लिहायचा व्यवस्थित, या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आणि या ठिकाणी तुमचा ईमेल ID टाकायचा. तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन लिहायचं आहे. जर तुमचं 10वी झालं असेल, 12वी झालं असेल, ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी एज्युकेशन टाकू शकता. ठीक आहे, तुम्ही सफाई कर्मचारीसाठी जर अर्ज भरत असाल आणि जर तुमच्याकडे 7वीची मार्कशीट असेल तर तुम्ही या ठिकाणी 7वीपासून सुरुवात करायचं. आता माझ्याकडे 7वीची मार्कशीट नाही आहे तर मी या ठिकाणी 10वीपासून सुरू केलेलं आहे. इथं नेम ऑफ एक्झामिनेशन विचारलं तर तुम्ही SSC करायचं, कोणत्या वर्षी तुम्ही 10वी पास झाले त्या ठिकाणी वर्ष लिहायचं, कोणत्या बोर्डातून तुम्ही 10वी पास झाली तर बोर्डाचं नाव लिहायचं, कोणत्या शाळेतून तुम्ही 10वी केलेली आहे तर शाळेचं नाव लिहायचं, या ठिकाणी पर्सेंटेज लिहायचं आणि ऑब्लिक करून ग्रेड लिहायचं. जसं मला 68% होते आणि ए ग्रेड पडलेला होता 10वीत, तर मी लिहिलं 68% आणि ए ग्रेड. हे संपूर्ण माहिती तुम्ही डॉक्युमेंट समोर ठेवून भरायचे. नंतर SSCचे लिहायचं, कोणत्या वर्षी तुम्ही 12वी पास झाले, कोणत्या बोर्डातून 12वी पास झाले, कोणत्या कॉलेजमधून 12वी केलं, 12वीत किती पर्सेंटेज मिळाले आणि कोणता ग्रेड मिळाला हे या ठिकाणी लिहायचं. नंतर ग्रॅज्युएशन, कोणत्या वर्षी तुम्ही ग्रॅज्युएशन झाले, कोणत्या युनिव्हर्सिटीमधून तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं, कोणत्या कॉलेजमधून तुम्ही ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आणि या ठिकाणी पर्सेंटेज ग्रॅज्युएशनचे आणि या ठिकाणी तुमचा ग्रेड, अशा प्रकारे तुम्हाला एज्युकेशन क्वालिफिकेशन भरायचं. जर तुमच्याकडे 7वीची मार्कशीट असेल तुम्ही इथून 7वीपासून सुरू करू शकता. तुम्ही जे काही या ठिकाणी माहिती भराल ते सर्व डॉक्युमेंट तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. असेल तरच या ठिकाणी माहिती भरायची, नसेल तर तुम्ही ते माहिती भरायची नाही. ठीक आहे, तुमच्याकडे 7वीची मार्कशीट नसेल तर तुम्ही इथून 10वीपासून सुरू करायचं. बघा मित्रांनो, अन्य विवरणमध्ये या ठिकाणी सर्व नोंद अगोदर सर्व वाचून घ्यायचं. यापैकी तुमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झालं असेल तर समोर तुम्ही येस करू शकता, या सर्व ठिकाणी तुम्ही नो नो करू शकता. ठीक आहे, आता हे महत्त्वाचं आहे. बघा तुम्हाला या ठिकाणी कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे, तर आपण जे एज्युकेशन क्वालिफिकेशनमध्ये माहिती भरलेली आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जोडावे लागेल. आता आपण सफाई कर्मचारीसाठी अर्ज भरत आहे तर तुमच्याकडे 7वीची मार्कशीट असेल तर 7वीची मार्कशीट जोडायची, नाही तर 10वीपासून तुम्ही सुरू करू शकता. ठीक आहे, 10वीची मार्कशीट, 12वीची मार्कशीट, ग्रॅज्युएशन डिग्री, समजा जे जे तुम्ही शैक्षणिक पात्रतामध्ये नमूद केलेलं आहे ते संपूर्ण माहिती या ठिकाणी भरायची. 7वीची मार्कशीट असेल तर तुम्ही संपूर्ण माहिती 7वीपासून भरायची, असेल तर तुम्ही 10वीपासून भरू शकता. ठीक आहे, TC महत्त्वाची आहे, कास्ट सर्टिफिकेट महत्त्वाचं आहे, तुमच्याकडे डोमेसिल सर्टिफिकेट, डोमेसिल जोडू शकता, आधार कार्ड जोडून द्यायचं, DD जेव्हा आपण DD काढलेला आहे डिमांड ड्राफ्ट तो जोडायचा, तसेच 2 पासपोर्ट साईज फोटोज हे पण जोडायला लागेल तुम्हाला, 2 सेल्फ ॲड्रेस एनव्हलप हे पण तुम्हाला अर्जासोबत जोडावे लागेल. इत्यादी डॉक्युमेंट तुम्हाला अर्जासोबत जोडणे गरजेचं आहे. जो पॅरा नंबर 9 दिलेला आहे मित्रांनो, या ठिकाणी पॅरा नंबर 9 वाचून घ्यायचा माहितीपत्रकचा. त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे. जर तुमच्याकडे TC नसेल, तुम्ही 10वी किंवा 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट पण पाठवू शकता जन्मतारखेच्या दाखल्यासाठी. 10वी 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट असेल ते पण तुम्ही अर्जासोबत पाठवू शकता. डॉक्युमेंट अर्जासोबत पाठवा, संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी लिहायची. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं आहे DD पण लिहायचं आहे. या ठिकाणी 2 पासपोर्ट साईजचे फोटोज आणि या ठिकाणी 2 सेल्फ ॲड्रेस हे तुमचं यामध्ये नमूद करायचं. ठीक आहे, इत्यादी डॉक्युमेंट महत्त्वाचे मित्रांनो, हे तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. काही अडचण येत असेल तर कमेंट करून विचारायचं. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला अप्लिकेशन फीची माहिती भरावी लागेल. तो DD number असतो, तो DD number या ठिकाणी लिहायचा. कोणत्या तारखेला DD काढला हे DDची तारीख या ठिकाणी लिहायची. किती रुपयाचा DD काढला ह्या DDचा आकडा लिहायचा. ST कास्टला 350 रुपयाचा DD आहे, तर या ठिकाणी मी 350 रुपये लिहिला. ठीक आहे, जर तुम्ही ओपनमध्ये जर अर्ज भरला असेल तर तुम्हाला 700 रुपयाचा DD काढावा लागेल. या ठिकाणी 700 रुपये लिहायचं. आणि या ठिकाणी कोणत्या बँकेतून तुम्ही DD काढला बँकेचं नाव लिहायचं. जसं मी लिहिलं SBI Amravati bank. तुम्ही ज्या बँकेतून DD काढला त्या बँकेचं नाव या ठिकाणी लिहायचं. या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव लिहायचं, या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव लिहायचं. ठीक आहे, या ठिकाणी तारीख लिहायचं, या ठिकाणी स्थळ लिहायचं आणि या ठिकाणी तुमची सिग्नेचर आली पाहिजे. तर तुम्हाला अशा प्रकारे मित्रांनो अर्ज भरायचा आहे. अर्ज भरताना काही अडचण येत असेल तर कमेंट करून विचारायचं. मित्रांनो, आता आपण संपूर्ण माहिती पाहिली की अर्ज कशा प्रकारचा भरायचा. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला अर्ज पाठवायचा कसा आहे, म्हणजे अर्ज पाठवण्याची पद्धत काय असणार आहे. तर ठीक आहे, समजा आपण आता पूर्ण अर्ज भरलेला आहे, तर हा अर्ज तुम्हाला पाठवायचा कसा आहे बघा. तर ठीक आहे मित्रांनो, तर हा तुमचा पूर्ण भरलेला अर्ज समजा आपण पूर्ण अर्ज भरलेला आहे, या ठिकाणी फोटो चिटकलेला आहे, खाली सही केली, सर्व पूर्ण भरलेला अर्ज रेडी आहे. तर पहा, आता तुम्हाला काय करावं लागेल, जे आपण डॉक्युमेंट पाहिलेले आहे ते डॉक्युमेंटची लिस्ट जी आपण पाहिलेली आहे मगाशी, ते संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे हे तुम्हाला अर्जाच्या मागे या ठिकाणी टाकून द्यायचे. संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट जी आपण पाहिलेली होती, जे जे डॉक्युमेंट आपण अर्जाला जोडायचे आहे ते संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी जोडून द्यायचे. ठीक आहे, लक्षात ठेवा, डॉक्युमेंट आपण मागं टाकून घ्यायचे. नंतर महत्त्वाचं बघा, तुम्हाला 2 लिफाफे पाठवायचे अर्जासोबत. ठीक आहे, 2 लिफाफे समजायचे, हे 2 लिफाफे आहे. हे 2 लिफाफे कसे भरायचे तुम्हाला खाली स्क्रीनवर दिसत आहे. तर अशा प्रकारे हे दोन्ही लिफाफे तुमचे भरलेले असणे गरजेचं आहे. तर हे 2 लिफाफे, या 2 लिफाफ्यावर काय करायचं, दोन्ही लिफाफ्यावर तुमचं पूर्ण पत्ता लिहायचा. ठीक आहे, पत्ता तुमचा हा उजव्या साईडवर लिहायचा. ठीक आहे, लिफाफ्याच्या उजव्या साईडवर तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा आणि वर 10 रुपये तिकीट लावायचे. दोन्ही लिफाफ्याला 10-10 रुपये तिकीट लावायचे आणि दोन्ही लिफाफ्यावर तुमचा पूर्ण पत्ता लिहायचा. पत्ता कुठं लिहायचा आणि 10 रुपये तिकीट कुठं लावायचे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. ठीक आहे, ठीक आहे, हे 2 कलर फोटो, एक फोटो तुम्हाला अर्जाला चिटकायचा आहे. ठीक आहे, एक आपण फोटो अर्जाला चिटकवलेला आहे, आणखी 2 फोटो तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे. या दोन्ही फोटोच्या मागे तुमचं नाव लिहायचं. ठीक आहे, हे 2 फोटो आहे तुमच्या, दोन्ही फोटोच्या मागे तुमचं नाव लिहायचं. एक फोटो अर्जाला चिटकायचा आणि 2 एक्स्ट्रा फोटो अर्जासोबत पाठवायचे आहे. तर हे 2 फोटो आहे, हे 2 फोटो असं अर्जाच्या वर टाचून घ्यायचे. हा जो मित्रांनो या कोपऱ्यात दोन्ही फोटो टाचून घ्यायचे. ठीक आहे, समोरून टाचायचे, ज्या ठिकाणी तुमचा चेहरा दिसेल त्या ठिकाणी असे फोटो दोन्ही टाचून घ्यायचे. हे दोन्ही फोटो तुम्हाला टाचणे गरजेचं आहे.
हे तुमचे मागे डॉक्युमेंट्स आले. हा तुमचा अप्लिकेशन फॉर्म आला समोर. आपण अप्लिकेशन फॉर्मच्या वर दोन फोटो ऑलरेडी टाचलेले आहे, टाचून घ्यायचे फोटो दोन तुमचे. आणि तुमचा पूर्ण अप्लिकेशन फॉर्म जो आहे हा असा घडी करायचा. ठीक आहे, असा घडी केल्यानंतर हा जो मेन लिफाफा आहे, मेन लिफाफावर काय करावं लागेल, हा तुम्हाला लिफाफा पाठवावा लागेल त्यांच्या पत्त्यावर. या लिफाफ्यामध्ये टाकून द्यायचा, लिफाफ्यामध्ये टाकून द्यायचा. ठीक आहे, आपण या लिफाफ्यामध्ये टाकलेला आहे. आता तुम्हाला काय करावं लागेल, उजव्या साईडनं त्यांचा पत्ता लिहायचा. ठीक आहे, उजव्या साईडनं त्यांचा पत्ता लिहायचा, डाव्या साईडनं तुमचा पत्ता लिहायचा. लक्षात ठेवायचा, उजव्या साईडनं पाठवायचा पत्ता, ज्या पॉकेटमध्ये ज्या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा त्याचा पत्ता उजव्या साईडनं लिहायचा, डाव्या साईडनं तुमचा पत्ता लिहायचा आणि याच पॉकेटच्या वर लिहायचं application for the post of. ठीक आहे, डाव्या साईडनं लिहायचं, तुमच्या पत्त्याच्या थोडं वर लिहायचं application for the post of, पदाचं नाव आणि तुमच्या समोर कॅटेगरी लिहायची. हा महत्त्वाचा जो लिफाफा कशा प्रकारे भरायचा आहे खाली तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. अशा प्रकारे तुमचा हा लिफाफा असणं गरजेचं आहे. उजव्या साईडनं त्यांचा पत्ता राहील, डाव्या साईडनं तुमचा पत्ता राहील आणि वर application for the post of आणि पदाचं नाव. हा लिफाफा अशा प्रकारे भरलेला असणे गरजेचं आहे. आज या लिफाफ्यात तुम्हाला तुमचा अर्ज, तुमचे डॉक्युमेंट, तुमचा DD आणि तुमचे दोन लिफाफे छोटे आणि तुमचे दोन लिफाफे त्याला आपण 10 रुपये तिकीट लावलेले आहे. हे संपूर्ण माहिती जी आहे हे आपण जे गोळा केली हे या लिफाफ्यामध्ये टाकून पाठवून द्यायचं. तर हा जो लिफाफा आहे तुम्ही साध्या पोस्टाने पाठवू शकता, स्पीड करू शकता किंवा रजिस्टर पण करू शकता. कुरिअर करायचा नाही, एक साध्या पोस्टाने पाठवायचा किंवा स्पीड करायचा किंवा रजिस्टर करायचा. संपूर्ण माहिती पाहिली की अर्ज तुम्हाला कशा प्रकारे भरायचा आणि कशा प्रकारे पाठवायचा आहे. तर काही अर्ज भरताना अडचण येत असेल तर खाली कमेंट करून विचारायचं. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ ऑडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.